थांबा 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 थांबा. तर कसं आहे मित्रांनो, उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये आपण जातो कुठं, खास करून अशाच प्लेसवरती ज्याच्यामध्ये आपण गरमी भागवण्यासाठी जातो. तर चला आज आपण अशाच प्लेसवर एक जाणार आहोत. सगळे आम्ही, आमचे मित्र आणि सगळे परिवार मिळून आम्ही चाललो अशाच एका प्लेसवर. तर तुमचं स्वागत आहे माझ्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये आणि तुम्ही बघणार आहात आजचं आमचं वॉटर पार्कचं प्लेस. आणि कुठं
भरी भरी और तुम मुस्कुराने की बात करते हो, जिंदगी खफा खफा और तुम दिल लगाने की बात करते हो।
मित्रांनो, वॉटर पार्क जाण्याची एक्साइटमेंट बहुत बढिया आहे. आता थोडासा थांबलो आहोत आम्ही, थोडासा भूक लागली आहे, थोडासा नाश्ता वास्ता करूया. पण इथे काही दिसून नाही राहिला, बंदच आहे. तसं काय म्हणतात बघू, त्याच्याशी बोलूया. असं इथं रेस्टॉरंट आहे, पाहू. पण काही नाही, आपले फ्रेंड लोक आहेत, मस्त गाडीत बसून गाणे वाजवत डचक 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 माहोल करत चालले आहेत. आणि अजूनही आपले थोबडे आपल्याला पूर्णपणे दाखवले नाही आहेत हे व्हिडिओमध्ये. यांचे आपण एक एक थोबडे चांगल्यानं चांगल्या पद्धतीने दाखवू. थोडक्या काही मिशेवाले आहेत, दाढ्यावाले आहेत, नाही का, अशा पद्धतीचे आपण छान दाखवूया. तर चला आपण मिळू भेटू काय.
लाई मेरा जी आए आए.
Blue eyes hypnotize तेरी कर दी.
वो हसीना वो नीलम परी कर गई कैसी जादू.
ओ मेरे दिल के चैन, चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए.
मेरे सपनों की रानी कब आएगी तू, रुत मस्तानी कब.
गाइस, ये हमारे फैन लोग, हमारे सबस्क्राइबर लोग.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
कसा आहे मित्रांनो, एवढा खतरनाक माहोल चालू आहे ना इथं. या गाडीची एसीची हवा घेत बसलेलो आहोत मस्त. काही नाही दुसरा काम धंदा आम्हाला. आणि काही जण लाईव्ह इंस्टावर लाईव्ह, काही जण त्या फ्री फायरवर लाईव्ह. अरे काही सांगायचं ना, काही जण इकडं बारमध्ये लाईव्ह वर आहेत. का सांगू बाबा, सगळ्यांना माहोल कर.
बरेली वाला कानों में ऐसा डाला, झुमका बरेली वाला कानों में ऐसा डाला, झुमके ने ले ली मेरी जान.
काही वेळातच आम्ही पोहोचलो fun planet या वॉटर पार्कमध्ये. तर मग चला, आम्ही तिकीट काढलं आणि तिकीट काढून आता आम्ही अंदर जाण्याच्या याच्यामध्ये आहोत. आता अंदर जाऊया आणि फुल मजा करूया. हे आपले भाऊ आपले सबस्क्रायबर आहेत, आपले भाऊ ड्रायव्हरही आहेत, आपले फ्रेंड आहेत. चला आता जाऊया फन प्लॅनेटच्या अंदर. बहुत सही आहे हा Water park. Fun planet या वॉटर पार्कमधील बाउन्सर ही खूप प्रेमळ आहेत. आणि नंतर आम्ही अंदर जाताच कॉस्ट्युम चेंज केला आणि मग काय, मग तर तुम्हाला माहीतच आहे, चालू आपला धमाल.
होय दिवाकर भाऊ. हो झाले. चलो.
एक रोज इंतजार सोनी आज नहीं.
तर मित्रांनो, खूप मजा आलेली आहे. पाणी गडून राहिलेलं आहे, त्यांच्यामुळे मोबाईल खराब होऊन राहिला आहे. मोबाईल नंतर नाही काय नाही, आपला मोबाईल वॉटरप्रूफ नाही, नाही का?
फन प्लॅनेटमधील अतिशय Atractive म्हणजे fun planet येथील वेव पूल. वेव पूलमध्ये आम्ही खूप सारी मजा केली आणि तेच जेवढी काही गर्दी दिसून आली यांनी पण खूप सारा एन्जॉयमेंट केलेला आहे. सगळ्यातपेक्षा सगळ्यात जास्त मजा आपल्याला इथं वेव पूलमध्ये येणार.
तुला लाव हिरो.
फन प्लॅनेटमध्ये बारा ते तीन वाजेपर्यंत लंच मिळतो आणि तो लंच करण्यासाठी आम्ही आलो आहोत इथे.
टोकन बोलते इसको, टोकन. प्लॅनेटमध्ये आपल्याला जेवणामध्ये खूप काही मिळतो. बघू शकता तुम्ही, पुरी भाजी, अ, पापड, गुलाबजामुन, अ, पनीरची भाजी आहे आणि हे काय आहे तर माहीत नाही, अजून मी टेस्ट केलेलं नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. जेवणामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं जेवण आपल्याला fun planet या वॉटर पार्कमध्ये मिळालेलं आहे. असं तर त्या याच्यामध्ये सुद्धा नाही आहे, लाईट हाऊसमध्ये सुद्धा नाही आहे. आता चाललो आम्ही लास्टदा राईड मारू, मग ड्रेस चेंज करून. हो मित्रांनो, झालेला आहे आमचा एन्जॉय करून. आता चाललो आम्ही घराकडे. आता ड्रेस वगैरे बदलवणार आणि बढिया चांगला ड्रेस लावून तयार होणार. करण भाऊला मुलगी मिळाली नाही तर कम्याला पकडून रडत आहे. का करल बापू. अशा पद्धतीने मित्रांनो आमचा कॉस्ट्यूम वगैरे चेंज झालेला आहे. सगळ्या गोष्टी आपले स्वतःचे ड्रेस लावलेले आहोत आणि आता बसलो आहोत मिनी ट्रेनवरती. बढिया, हे आपल्याला घेऊन जाणार अम्युजमेंट पार्क. तर चला आपण इथं करूया राईड, वेगवेगळ्या पद्धतीच्या नवीन नवीन राईड्स आहेत त्या सगळ्याच करूया.
ट्रेन पे निकल पड़े. चलो बॉयज, हम निकल पड़े ट्रेन पर और ये अपनी मिनी ट्रेन हमको लेके जा रही है पार्क. अभी घुमाएगी गोल गोल. आणि आमचे काही पार्टनर तिकडे हे करून राहिले आणि मी इकडे बढिया शूट मारून राहिलो, ब्लॉग बनवत छान. आणि हे आपले चार पार्टनर इथे बसून आहेत, सचिन, विकी, करण आणि this is the मी. बाकी आमचे झालेलं आहे फिरून. दादाचा धन्यवाद. हे आपली मिनी ट्रेन.
अभी लग जाएगा.
हम्म. गाइस, हेल्मेट वेलमेट मिल गया, बड़ा लगा के जाएंगे छान पद्धतीनं. पाहू ना, चला ना. काही आहे जो असेल तो माहिती नाही, त्याच्यावर चाललो. हेल्मेट बघा ना, चेहरे तर खतरनाक दिसतात हेल्मेट लावल्याबरोबर. बढिया बढिया, जोकर जोकर बोलते हमको. आ, बाबू मजा चला, राइड मारते हुए भाई मजा आ रहा है भाई. कौन बाल होने वाला है. हो, मजा आली बढियापैकी राईड मारून छान लागला. अशा पद्धतीने झालेली आहे आपली राईड. चला भाऊला वापस करूया. हे काय ओ सरकार, चल चालव ना.
आला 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 घाट आला आला.
अरे ये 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 ये. तर मित्रांनो, आता आला होता मी इकडे बढियापैकी. आता राईड करूया आपण, वेगवेगळ्या पद्धतीच्या झुलांची टेस्ट करूया छान छान. जिकडे बघू शकता पूर्ण जिकडे तिकडे बढिया. अशा पद्धतीने आम्ही बघा कुठं बसला, बढिया राईड मारूया छान.
चालू का?
बनवू नको.
हा.
कदम पर लाखों हसीनाएं हैं।
वो हसीना वो नीलम परी कर गई कैसी जादूगर।
पण फन प्लॅनेटमधील हे ड्रॅगन राईड आता आम्ही सगळेजण करणार बढियापैकी. मी पण बसणार, छान काकाजी चालवणार.
याची काय मजा येणार आहे मला.
बाटली म्हणतोय आता, बाटली म्हणतोय. काटले का रे दहा रुपये? हे म्हणते तर असं नाही तर कसा. अरे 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 अरे, पुन्हा जोरात विरत नाही. अरे महेश चालले. वरून फन फायनलचा व्ह्यू छान. हे म्हणतो तर जोरात. अशा पद्धतीने मित्रांनो आम्ही बसलो बढिया स्लाइड वरती. हे म्हणतो असा आपला हा ब्लॉग आजचा बहुत गजब होणार आहे नाही का. छान पद्धतीने हा ब्लॉग आपण बनवत राहिलो, राईड मारत आहोत बढिया. असा जे आधी साडेसातशे रुपये तिकीट आहे, सातशे पन्नास, ते पूर्णपणे इथं वसूल होते. बिनधास्त तुम्ही fun planet इथं व्हिजिट द्या आणि खूप सारा एन्जॉय करा. summer vacation इथे तुम्ही एन्जॉय करू शकता. राईड झालेली आहे कंप्लीट आणि आता आम्ही आलो या मिनी ट्रेनवरती. छान ड्रॅगन ट्रेन बाडी.
गोल गोल घुमणी आहे इथं.
रा रा इशारा आय हाय महेश घे घे घे. मजा येत आहे, मजा येत आहे, मजा येत आहे.
भाई, कैसा लग रहा है तेरे को? कसा वाटत आहे विक्की भाऊ, कसा वाटत आहे? टक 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 टक.
बस.
म्हणते का नाही, म्हणते का नाही, म्हणते का नाही?
अरे भारी झाली.
अरे गुल्लू गुल्लू करण्याचा भाऊ भेटलेला आहे आपल्याला. गुल्लू गुल्लू करून राहिला करण्या. fun planet पुरा वॉटर पार्क फिरून झालेला आहे. बहुत बढिया, खूप एन्जॉयमेंट झाला. सगळ्या गोष्टी राईड्स झाल्या, सगळ्या गोष्टी वॉटर पार्क, अम्युजमेंट पार्क आणि ॲडव्हेंचर पार्क, सगळ्या गोष्टी फिरून झालेल्या आहेत. बस आता आम्ही चाललो आपल्या घराकडे.
हा घे मारा फिरा, जूता मारा, चप्पल मारा, काही मारा, पण भाऊ सबस्क्राईब बटन मारा.
पहिले सबस्क्राईब मारा, मग बाकी होत बसत जो चाहे वो.
बाबा.
चला मित्रांनो, आपले पूर्ण पार्टनर गँग. चला चला, लवकर लवकर या, लवकर लवकर या, पटापट या. सगळ्याचे एक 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 एक. आणि वॉटर पार्क झालेला आहे बंद पूर्णपणे. चार वाजेच्या नंतर वॉटर पार्क बंद होतो. बस काही नाही. तुम्ही अवश्य भेट द्या वॉटर पार्कला. खूप सुंदर असा हा वॉटर पार्क आहे, fun planet. Bye bye Fun Planet water park, bye bye.